नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस वार गुरुवार दुपारी दोन वाजता श्री भैरवनाथ देवाच्या उत्सवा निमित्तानं एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. वाघोली ग्रामस्थांनी प्रत्येक वर्षी वाघोली ग्रामस्थ फार चांगलं मैदान घेत असतात आणि यशस्वी पार पाडत असतात. याही वर्षी अतिशय चांगलं मैदान घेतलेलं आहे आणि कुस्त्या सगळ्या जाहिरातवरती चांगल्या जोडलेल्या आहेत. आपण पाहूया कुस्ती कोणाची कोणाबरोबर जोडलेली. एक नंबरसाठी लढ लढणारा उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, पंढरपूर जवळचा पैलवान शिर्शीचा विरुद्ध पैलवान मिर्झा ईराणी. अतिशय चांगला पैलवान आहे, लढाऊ पैलवान आहे. अनेक वेळा ही कुस्ती झालेली, पण वाघोली ग्रामस्थांनी ही कुस्ती परत उचललेली, कारण दोन्ही पैलवान तुल्यबळ आहेत. अतिशय तुफानी कुस्ती होती दोघांची. त्यानंतर ना भैरवनाथ केसरीसाठी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगी, तोही आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे पुण्याला. आणि टक्कर आहे पैलवान प्रकाश बनकर बरोबर, उपमहाराष्ट्र केसरी गंगावे तालमीचा पैलवान आहे, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. आणि वाघेश्वर केसरीसाठी अतिशय तुल्यबळ लढत कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, सराटी गावचा. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रजला सरावाला आहे, पण टक्कर आहे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील बरोबर, एक इंडियन आर्मीचा पैलवान आहे, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान. अशा तगड्या कुस्त्या खाली घेतलेल्या आहेत जाहिरातला आणि खाली कुस्त्या फार चांगल्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सुदर्शन कोतकर, हा नगर जिल्ह्यातला पैलवान आहे, शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध वैभव माने, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान, पुऱ्या उंचीचा अतिशय लढाऊ पैलवान आहे तो सुद्धा, माळशिरस तालुक्यातला पैलवान आहे. आणि त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान रविराज चव्हाण, रविराज आणि शिवा या नावानं संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेला शिवा चव्हाण लढणार आहे वाघोलीच्या मैदानात. एक इंटरनॅशनल पैलवान आहे. चालू साली फार मोठं नाव केलं शिवा चव्हाणनं. हरियाणा पंजाब येथे जाऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव फार मोठं केलं असा रविराज चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे. पण टक्कर आहे आशिष हुड्डा बरोबर, तो अतिशय लढवय्या पैलवान आहे. रेल्वे सेंटरचा पैलवान तो वाघोलीच्या मैदानाला ह्याच्या अगोदर लढलेला आहे, फार चांगली कुस्ती केलेली आहे. परत वाघोली ग्रामस्थांनी ही कुस्ती उचललेली, फार चांगली, दोन्ही पैलवान फार चांगले. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान महारुद्र काळे, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, पण सराव करतो शिवराम व्यायामशाळा कुर्डवाडीला.
पण टक्कर आहे पैलवान शिवम शिदनाळे बरोबर. हा इचलकरंजी जवळचा पैलवान, पण सराव करतो शिवराम शिवराम दादा तालीम पुण्याला. अतिशय तगडी कुस्ती ही सुद्धा. त्यानंतर ना पैलवान गणेश कुनकुले, सातारा जिल्ह्यातला पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, शाहूपुरी तालमीमध्ये सरावाला आहे. पण टक्कर आहे मुन्ना झुंझुरके बरोबर. मुळशी केसरी किताबाचा मानकरी आहे, चिंचेच्या तालमीमध्ये सरावाला आहे. अतिशय लढवय्या पैलवान आहे मुन्ना झुंझुरके. त्यानंतर ना पैलवान अनिकेत मांगडे, पुऱ्या उंचीचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सरावाला. पण टक्कर आहे राघू ठोंबरे बरोबर, शाहूपुरी तालमीचा पैलवान आहे. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. समीर श्री श्रीमंत भोसले, खाली सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. नक्की सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. वार गुरुवार तेरा दोन दोन हजार पंचवीस, वाघोली तालुका हवेली जिल्हा पुणे येथे श्री भैरवनाथ देवाच्या उत्साहानिमित्तानं वाघोली ग्रामस्थांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. वाघोली गावचे सुपुत्र पैलवान ज्ञानेश्वर आबा पंढरीनाथ कटके, एक उत्कृष्ट पैलवान, राष्ट्रीय विजेते, अनेक स्पर्धेमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेला. ज्याप्रमाणे कुस्तीचे आखाडे अनेक गाजवले आबांनी, त्याचप्रमाणे आता राजकीय आखाडा गाजवलेला. तब्बल चाळीस वर्षानंतर आमदार झाले. हवेली तालुक्याला चाळीस वर्षानंतर आमदार पद मिळालेला. मागच्याच काही दिवसांपूर्वी पैलवान महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित कटके यांनी सांगितलं त्यांच्या मुलाखतीतून, हवेली तालुक्याला आमदार नव्हते, आबांनी ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे. चाळीस वर्षानंतर शिरूर हवेली तालुक्यामध्ये एक पैलवान ज्ञानेश्वर उर्फ आबा पंढरीनाथ कटके हे आमदार झाल्यामुळं संपूर्ण वाघोली ग्रामस्थांनी एक फार मोठा सत्कार आबांचा ठेवलेला आहे मैदानात. त्याचबरोबर वाघोली गावची कन्या कुमारी वैभवी राजेंद्र जाधव, वाघोली गावची कन्या, हिचे महाराष्ट्र राज्य कबड्डी संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्याबद्दल या वैष्णवी ताईंचा सुद्धा सन्मान ठेवलेला आहे वाघोली ग्रामस्थांनी. अनेक महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान या मैदानाला हजर राहणार आहेत. आपण सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या असं वाघोली ग्रामस्थांचं या उत्सव कमिटीचं सगळ्यांना निमंत्रण आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या हीच विनंती करतो. त्याचबरोबर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे, अजूनही सांगतोय, आपण जुन्या कुस्त्या पाहत आलेला आहे, पण जुन्या कुस्त्या तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवत नाहीये. माझी एक विनंती आहे सगळ्यांना, आपण जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, ज्यांची कुस्ती आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, एवढीच विनंती करतो.
अवघ्या तीन चार दिवसांवरती सगळ्यांची आवडती स्पर्धा ती म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चार पाच तीन ते चार दिवसांवरच आलेली आहे. अहिल्यानगर येथे एको एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन फे फेब्रुवारीला फायनल आहे महाराष्ट्र केसरीची. त्यामुळे सगळ्यांनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पाहायला या. फार चांगलं नियोजन अहिल्यानगरचे आमदार संग्राम भैया जगताप त्यांच्या मित्रपरिवारानं केलेलं आहे. दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला कोणता पैलवान महाराष्ट्र केसरी होईल असं वाटतंय हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, एवढीच विनंती करतो. जुन्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, मी टाकणार आहे, पण आता मैदानही चालू आहे, स्पर्धाही चालू होत आहेत, त्यामुळे मी थोडं थांबलेलो आहे. पण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्यानंतर तुम्हाला आठवड्यातनं एक दहा दिवसातनं पंधरा दिवसातनं एखादी चांगली कुस्ती, मोठी कुस्ती आणि वजन गटातीलही कुस्ती पाहायला मिळेल हेच सांगतो. आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Stranded in the open, dried out.